नमस्कार मित्रांनो, दिल्लीचे लोकप्रिय मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अखेर जामीन मिळालेला आहे. जामीन मिळाला असला तरी त्यांना महाराष्ट्राचे त्यांच्याहून जास्त लोकप्रिय असलेले तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासारखं काम करावं लागणार आहे, म्हणजे घरी बसून काम करावं लागणार आहे. अर्थात केजरीवाल घरी बसणार नाहीत. एकवीस मार्चपासून अरविंद केजरीवाल तुरुंगात आहेत. सुरुवातीला ईडीनी, एन्फोर्समेंट डायरेक्टरेटनी त्यांना अटक केली होती. त्यांना बारा जुलैला जामीन मिळाला होता. त्याच्या आधी खरं तर निवडणूक प्रचारासाठी त्यांना विशेष जामीन देण्यात आला होता. निवडणूक प्रचार आटपून ते तुरुंगात गेल्यावर बारा जुलैला त्यांना ईडीच्या कोर्टामध्ये जामीन मिळाला होता. पण तो जामीन मिळणार हे स्पष्ट दिसत असतानाच सी बी आयनी पण त्यांना अटक केली. सी बी आयनी साधारणतः सव्वीस जूनला त्यांना अटक केली आणि त्यामुळे ईडीचा जामीन मिळाला असला तरी सी बी आयचा जामीन मात्र तसाच्या तसाच त्यांना लागू झाला नव्हता. त्यांना आणखीन ऑगस्ट आणि सप्टेंबर बरोबर दोन महिने तुरुंगात राहावं लागलं होतं. आता सी बी आयच्या कोर्टातही त्यांना जामीन मान्य केलेला आहे. अर्थात जामीन मान्य करताना त्यांच्यावर काही अटी आणि शर्ती लादण्यात आलेल्या आहेत. त्यातली सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे अरविंद केजरीवाल जरी दिल्लीचे मुख्यमंत्री असले तरी ते मंत्रालयात किंवा सचिवालयात, म्हणजे महाराष्ट्रात त्याला मंत्रालय म्हणतात पण खरं ते सचिवालय, पण मंत्रालयात आणि मुख्यमंत्री कार्यालयात जाऊ शकणार नाहीत. दुसरी अट आहे की ते कोणत्याही फाईलवर सह्या करणार नाहीत. अगदीच आवश्यक असेल, म्हणजे लोकांच्या जीवन मरणाचे प्रश्न असतील, लोकांसाठी महत्त्वाचे प्रश्न असतील तरच ते त्या फाईलवर सह्या करू शकतील. त्याच्यानंतर या सगळ्या प्रकरणात त्यांची काय भूमिका होती आणि ते कसे निर्दोष होते, त्यांना कसं गोवण्यात आलं होतं, म्हणजे या सगळ्या मोदी सरकार कसं अन्याय करतंय या सगळ्या विषयांवर ते उघडपणे बोलू शकणार नाहीत, कारण प्रकरण अजून न्यायप्रविष्ट आहे. आणि चौथी अट म्हणजे या खटल्यामध्ये ज्यांनी ज्यांनी काही केजरीवालांविरुद्ध साक्ष दिली आहे किंवा त्याच्यात जे साक्षीदार आहेत त्या साक्षीदारांशी केजरीवाल भेटू शकणार नाही. त्याचं कारण म्हणजे ज्यामुळे या खटल्यावर प्रभाव पडेल अशी कोणतीही गोष्ट त्यांना करता येणार नाही. म्हणून म्हटलं थोडक्यात त्यांची अवस्था महाराष्ट्रात जसं उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, पण एका प्रकारे ते बिना खात्याचे मुख्यमंत्री होते. पण अरविंद केजरीवालही आपल्या संपूर्ण कार्य कारकिर्दीमध्ये बिना खात्याचे मुख्यमंत्री होते, कारण ते रेव्हेन्यू ऑफिसर इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसमध्ये असल्यामुळे त्यांना खाच खळगे माहिती होते आणि त्यामुळे अशी व्यवस्था केली होती की ते कशावर सह्याच करणार नाहीत, सह्या केल्या नाहीत तर कशात अडकण्याची काही शक्यता नाही. आणि त्यामुळे सगळा कारभार मनीष सिसोदिया करायचे, अन्य लोक करायचे. ती आतिशी मार्लेना असेल किंवा मग ते जैन म्हणून त्यांचे दुसरे सहकारी असतील किंवा असे सगळे क्रांतिकारी नेते त्यांचं काम करायचे. अरविंद केजरीवाल फक्त प्रसिद्धी करायचे त्यांनी केलेल्या कामाची. पण तरी देखील अरविंद केजरीवाल दिल्ली दारू घोटाळ्यात अडकले. दारू घोटाळा काय हे आपल्याला माहिती आहेच, पुन्हा काही अगदी सविस्तर सांगत नाही. थोडक्यात सांगायचं तर कोविड काळामध्ये राज्यांचे रेव्हेन्यू महसूल वसूल करण्याचे मार्ग आकुंचले आणि त्यामुळे अनेक बिगर भाजपा शासित राज्यांनी दारू विक्रीवर भर दिला. कारण दारू जी एस टीच्या गब्बर सिंग टॅक्सच्या, राहुल गांधींच्या मते गब्बर सिंग टॅक्स आहे, गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स, त्याच्या अंतर्गत येत नाही, राज्यांना त्याच्यावर कररचना करता येते. आणि त्यामुळे केजरीवाल सरकारने दारू विक्रीचं नवीन धोरण आणलं आणि त्या धोरणामध्ये जुनं जे दारू विक्रीचं धोरण होतं त्याच्यामध्ये दारूची सरकारी दुकानं होती, त्याच्याऐवजी खाजगी क्षेत्राला त्याच्यात प्रवेश देण्यात आला. त्यांना वाटेल त्या किमती ठेवणं, कमिशन देणं, सगळ्या सवलती देण्यात आल्या. हे सगळं धोरण मनीष सिसोदिया यांनी ज्या प्रकारे रेटलं त्यात दिल्ली सरकारला किमान पाचशे ऐंशी कोटी का साडेपाचशे कोटी काहीतरी त्याचं नुकसान झालं. आणि हा फायदा खरं तर त्याच्याहून बराच जास्त होता, पण हा फायदा या दारूवाल्यांनी आम आदमी पार्टीच्या प्रचारासाठी हा पैसा गोव्यामध्ये आणि अन्य राज्यांमध्ये पोचवला. आपल्याला आठवत असेल केजरीवाल, सगळीकडे केजरीवाल, टाइम्स ऑफ इंडियाच्या पहिल्या पानावर केजरीवाल, रिपब्लिक टी व्हीवर केजरीवाल, न्यूयॉर्क टाइम्समध्ये मनीष सिसोदिया यांची कामगिरी. अशा प्रकारे जेव्हा सगळी प्रसिद्धी यंत्रणा राबत होती तर त्याच्या मागचा पैसा हा दिल्लीच्या लोकांना चुना लावून उभारला जात होता. याच्याबद्दल दिल्लीच्या मुख्य सचिवांनी तक्रार केली. त्याच्यानंतर दिल्लीचे नायब राज्यपाल त्यांनी या सगळ्याची चौकशी करायला सुरुवात केली आणि त्याच्यात असं लक्षात आलं की या सगळ्यामध्ये काहीतरी घपला आहे. तेलंगणाचा the southern group म्हणून एक काही उद्योगपती होते, त्यांनी त्याच्यामध्ये के सी आर यांची मुलगी पण त्याच्यामध्ये सामील असल्याचं समोर आलेलं आहे. यांनी हे सगळं दारू धोरण राबवलं होतं आणि त्याच्यामुळे आम आदमी पार्टीचे अनेक नेते तुरुंगात गेले, पण केजरीवालांना अटक कशी करायची, कारण केजरीवालांची सही कुठेच नव्हती आणि त्यामुळे केजरीवालांविरुद्ध प्रत्यक्ष साक्षीदारांनी जे बयान दिलं, जी साक्ष नोंदवली की ज्या बैठकीत हे सगळं ठरलं त्यात केजरीवाल उपस्थित होते आणि या साक्षीच्या आधारावर केजरीवाल यांना अटक करण्यात आलेली आहे. केजरीवाल आता मार्चपासून मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर जवळजवळ सहा महिने तुरुंगात मुक्काम केल्यानंतर आता ते बाहेर आलेले आहेत. काहींना वाटतंय केजरीवालांच्या बाहेर येण्यामागेही राजकारण आहे. आता ते राजकारण कसं, कारण हरियाणामध्ये निवडणुका आहेत आणि भाजपा आणि आम आदमी पक्षामध्ये सॉरी काँग्रेस आणि आम आदमी पक्षामध्ये युती होणार होती, पण ती युती फिसकटलेली आहे आणि त्यामुळे केजरीवाल आता काँग्रेस विरोधात प्रचार करणार का भाजपा विरोधात प्रचार करणार? केजरीवालांचा पक्ष आम आदमी पार्टी काँग्रेसची मतं खाणार का भाजपाची मतं खाणार, यावर हरियाणातले निकाल अवलंबून आहेत. लोकसभेच्या निकालानंतर असं मानलं जात होतं की हरियाणामध्ये भाजपचं काही खरं नाही, कारण जाट मतदार आहेत ते सगळे शेतकरी आणि या सगळ्या कुस्तीपटूंमुळे भाजपच्या विरोधात मतदान करू शकतात. मुसलमान तर भाजपला मतं देणारच नाहीत आणि भाजप तिथे दहा वर्ष सत्तेत असल्यामुळे सरकार विरोधी भावना थोडी तरी असणार, अँटी इन्कम्बन्सी तर असणारच आणि त्याच्यामुळे काँग्रेसचा विजय होऊ शकतो. दुसरीकडे असेही लोक आहेत जे मानतात की जरी काँग्रेसला ह्या ॲडव्हान्टेज असला, जरी काँग्रेसला या गोष्टींचा फायदा होणार असला तरी काँग्रेसकडे ही नेतृत्व नाही आहे. काँग्रेसच्या नेतृत्वातही साठमारी सुरू आहे आणि जाट मतदारांविरुद्ध बाकीचे ओबीसी आणि अन्य सवर्ण किंवा अन्य लोक एकत्र येऊ शकतात. जो शहरी वर्ग आहे तो भाजपाला मतदान करतो आणि त्यामुळे चुरस तीव्र आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आम आदमी पार्टी अपेक्षेपेक्षा जास्त मतं खाऊन गेली तर त्याचं नुकसान मुख्यतः काँग्रेसला होणार आहे. केजरीवालांना तसंही काही काम करायचं नव्हतंच आणि करायचं नाहीच आहे, त्यांना फक्त चमकोगिरीच करायची. दिल्ली हे राज्य एक वैशिष्ट्यपूर्ण राज्य आहे की राज्यातल्या अनेक गोष्टी या केंद्र सरकार सांभाळतं. हे दिल्ली राज्य हे एक महापालिकेची मोठी आवृत्ती आहे आणि केजरीवालांना त्यामुळे तशीही चमकोगिरीच करायची आहे. ब्रह्मांडातला नाही तर किमान भारतातला, भारतातला नाही तर किमान उत्तर भारतातला बेस्ट सी एम असं त्यांचं तुणतुणं वाजवायला मीडिया होतीच. आता काँग्रेस शक्तिमान होत असताना हीच मीडिया केजरीवालांचं तुणतुणं वाजवणार का काँग्रेसचं वाजवणार, हा त्यातला प्रश्न आहे. अर्थात तो राजदीप सरदेसाई वगैरेंना त्याचं उत्तर द्यायचं आहे. पण केजरीवाल यांनी हरियाणामध्ये मतं खाल्ली तर भाजपाचा तिथे विजय होऊ शकतो.
अर्थात त्याचा आणि या जामिनाचा संबंध जोडता येणार नाही, जोडायचा प्रयत्न होईल. मोदींनी गणपतीची आरती केली तरी त्याचा आणि महाराष्ट्रातल्या निकालाचा परिणाम जोडला जातो, तर केजरीवालांच्या बाहेर येण्याचाही परिणाम, आत टाकलं तेव्हाही तो भाजपाचा कट, बाहेर काढलं तेव्हाही तो भाजपाचा कट, आणि त्यामुळे हा संदर्भ संबंध जोडण्यात येईल, त्याच्यामध्ये काही शंका नाही आहे. पण बाहेर आल्यावर केजरीवाल नेमकं काय करतात, कोणती भूमिका घेतात, त्यावर त्यांच्या आणि त्यांच्या राजकीय पक्षाचं भवितव्य अवलंबून असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.